मी आपल्याला सांगितलं, अ, प्रत्येक पक्षाला त्याचे अधिकार आहेत, त्याच्यात अ, आम्हाला कोणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या बैठकीमध्ये किमान शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकमेकांच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देणार नाही असा निर्णय झालेला आहे. प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा विस्तार करणं अ, याचे लोकशाही प्रक्रियेमध्ये अधिकार आहेत आणि जो तो पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने करत असतो.
पण मग अ, मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार पण टाकला जातो ह्याच नाराजीमधनं, अशी चर्चा होते.
मला वाटतं की या विषयाच्या संदर्भात ऑलरेडी स्पष्टता देण्यात आलेली आहे. मी स्वतःही त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. बहिष्कार वगैरे अ, असा काही विषय नव्हता. येणाऱ्या पं ज्या काही निवडणुका अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत, आम्ही सर्व मंत्रीगण त्या संदर्भामध्ये विचारविनिमय करून आता त्याला सामोरं जाणार आहोत. आणि बैठकीला माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब पूर्ण वेळ उपस्थित होते, त्याच्यामुळे बहिष्कारचा वगैरे काही विषय नाही. मी मी तुम्ही वारंवार जो काही मुद्दा उपस्थित करतात, मी आपल्याला सांगितलेलं आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टी एक नॅचरल अलायन्स आहे आणि एकमेकांच्या कार्यकर्त्यांना एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश द्यायचा नाही असा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. माननीय फडणवीस साहेब पण वरिष्ठ भाजपच्या अ, नेत्यांना त्या पद्धतीची सूचना करणार आहेत. आता तुम्ही वारंवार जे काही मालेगावचा उल्लेख करता आहेत, मला मी परत सांगितलं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला ज्याचा पक्ष विस्तार करण्याचा अ, अधिकार त्या ठिकाणी आहे आणि खूप तो अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरचा अ, एवढा विषय नाही. अ, मालेगावच्या जनतेने ज्याला त्याला ज्याची त्याची जागा दाखवलेली.